नमस्कार, मी मनश्री, Manshree's Lifeमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर हा खूप जुना व्हिडिओ आहे, जवळजवळ 1 वर्ष झालं या व्हिडिओला माझ्याकडे होता. म्हटलं आता सेव्ड होता, एवढं व्हिडिओ शूट केला आहे म्हणून मग मी आज अपलोड करते. आम्ही मुंबईला गेलो होतो तेव्हाचा व्हिडिओ आहे. आम्ही जीवदानीला जात होतो, तर माझ्यासोबत आमच्या समोरची जी भाभी आहे ती, मम्मी, पप्पा, रणजित आणि पिलू, ग्रेशूचे पप्पा, असं सर्वजण आम्ही चाललो होतो. आणि सकाळी लवकर उठून सगळं आवरलं, त्याच्यानंतर आम्ही रिक्षा पकडली, स्टेशनला गेलो, तिथून मग ट्रेननं गेलो आणि तिथून परत जीवदानीला परत रिक्षाने गेलो. ग्रेशू झाल्यानंतर मी एकदा ग्रेशूला घेऊन गेली होती वरती, कारण मम्मीची इच्छा होती. जेव्हा ग्रेशूला घेऊन मी 5 महिन्यात इकडं आली तेव्हा मम्मी म्हटली की पहिला जीवदानीला जाऊन दर्शन घेऊया आणि त्याच्यानंतरच मग तू जा. तर हे आहे जीवदानीचं मंदिर. खालून थोडंसं म्हटलं शूट करावं रिक्षातून. तर खूप दिवसानंतर मी गेली, त्याच्यानंतर मे बी मी एकदा गेली होती, मला फारसं आठवत नाही आहे, पण आज जायचा योग आला आणि मेन म्हणजे आज आमच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी होती. सो त्यासाठी म्हटलं आज देवदर्शनाने सुरुवात करूया, सगळ्या गोष्टींची छान सुरुवात होईल म्हणून मग आम्ही निघालो. आम्हाला टेन्शन होतं ग्रेशूचं, कारण ती सकाळी लवकर उठेल की नाही, पण लवकर उठली. 4:30 वाजता आम्ही उठलो. त्याच्यानंतर सगळ्यांच्या अंघोळ्या, मग बाकी सगळं, चहा तेवढं घेतला, नाश्ता वगैरे काय आम्ही केला नाही, कारण मग वेळ होईल म्हणून. तर इथून मंदिराच्या पायऱ्या स्टार्ट होतात. सुरुवातीला गणपतीचं दर्शन घेतलं आणि मग त्याच्यानंतर पायऱ्या चढायला सुरुवात केली. पहाटे लवकर गेलो होतो, त्याच्यामुळे उन्हाच्या अगोदर यायचं असं ठरवूनच आम्ही सगळं प्लॅनिंग केलं होतं, पण खूप दम लागला जायला, कारण खूपच पायऱ्या आहेत. पायऱ्या मोजायचं म्हणून ठरवते, पण कधी ते लक्षातच राहत नाही. अर्ध्यापर्यंत मोजल्या जातात आणि मग नंतर विसरते.
7:28 झालेत, आम्ही आत्ता 6:28 झालेत, आम्ही आत्ता चढायला सुरुवात केली. बघूया किती वेळ लागतोय.
मम्मी पप्पांना आणि ग्रेशूला आम्ही याच्यामधून जा म्हटलं ट्रेनमधून, पण मम्मी नाही बोलली, देवदर्शनाला असंच जावं, एवढी तरी आपण मेहनत करू शकतो म्हटले मम्मी, आणि पप्पा पण नाही म्हटले, त्याच्यामुळे मग असं घेऊन झालो. पण आता मम्मी पप्पांचं वय झालं आहे, तर त्यांना थोडासा दम वगैरे लागणं चालू होतं. पप्पांना स्पेशली खूप जास्त भारी पडलं ते, त्याच्यामुळे पप्पा पाठीपाठी राहत होते. पण कधी मी, कधी रणजित, कधी ग्रेशूचे पप्पा, असं पप्पांना आम्ही पप्पांसाठी थांबत होतो आणि पप्पांना घेऊन जात होतो. पण त्यांचा हट्ट होता की पायऱ्या चढूनच जाणार.
ये हाल है तो फिर रात को जाते, मतलब दिन में आते तो
नहीं चढ़ पाते, इसीलिए हम शाम को नहीं बोल दी कि तू लोग जाओ बाइक से, मैं बारिश गिरेगा तब जाऊंगी.
धूप में. अजून भरपूर आहेत ना पायऱ्या. चलो.
आधा चढ़ेंगे कि नहीं?
आधा चढे होंगे हम लोग. 6:45 झालेत, अर्धा चढलेला आहे आम्ही रस्ता. ग्रेशू आणि ग्रेशूचे पप्पा पुढे गेलेत, मी, मम्मी आणि भाभी सोबत आहोत. भाभी म्हणजे आमच्या समोरची राहतात त्यांनी, आणि पप्पा आणि रणजित पाठीमागे आहेत. चल की आले मी पण.
भयानक दम लागलाय. सकाळचे हे आलंय तर दुपारी तर खतरनाक होणार गरमीचं. बघू लवकर पोचलो. खूप वर्षांनी आले मी आता इकडे. थकला?
थकते कुठलं, तुम्हाला हरवून बसलो.
हरवणार आम्हाला कृष्ण, पळू नको. सगळ्यात जास्त एक्सायटेड तीच आहे, तिलाच घाबरत होतो आपण. बसून प्या पाणी.
ना बैठे पर जो जितने भीड़
आता मात्र तुम्ही दमलात. दमलात. कुणासाठी? इकडनं जाऊया, इकडनं जाऊया असेल बघूया. पहिला सगळ्यात लास्ट मी होतो, आता सगळ्यात लास्ट ही लोक आहेत.
ग्रेशूचं जास्त टेन्शन होतं आम्हाला, ती चढेल की नाही असं, पण तीच पहिला चढली. खूप एक्सायटेड होती ती आणि वरून इतका भारी व्ह्यू वाटतो, पण ते झाडांमुळे क्लिअर दिसत नाही. पण वरती गेल्यावर मी थोडंसं शूट घेतलं आहे.
आणि UP वाले आहेत, आम्ही मराठी आहे. येतं मराठी समजतं त्यांना सगळं. काय म्हणे?
फायनली आम्ही पोचलो. आता रस्ता खूप बदल झाला आहे त्या पायऱ्यांमध्ये. पहिला वेगळ्या होत्या, एवढा दम लागत नव्हता, पण ह्या टायमाला असं एकदम असं वरती असं वाटतं आणि थोडंसं चेंजेस झालेत आता. थोडेसे म्हणजे म्हणण्यापेक्षा बरेच चेंजेस झाले. जेव्हा मी जॉबला जायची तेव्हा पण आम्ही आलेलो, त्याच्यानंतर ग्रेशू झाल्यानंतर आलो, पण काही वर्षानंतर बदल होत गेले, तर खूप बदल झाले. आम्ही ओटीचं सामान घेतलं आणि निघालो.
मंदिर पूर्णपणे आता नवीन. पहिला वेगळ्या पद्धतीनं पायऱ्या होत्या यायच्या, आता वेगळ्या पद्धतीनं वाटते. जवळजवळ 3 वर्ष झाली मी इकडे येऊन.
इथून पुढे कॅमेरा मी ऑन करू शकत नव्हते, पण थोडंसं माझ्या भावाने शूट घेतलं इथं. तर हे आहे जीवदानीचं मंदिरवरती खूप छान असं प्रसन्न वातावरण होतं.
हे रोपवे पहिला कुठून होता रे?
हेच ग.
हे बाजूचं ना, बाजूचा होता हो तो. काय हे बघा, ते रोपवे इकडच्या साईडचा आणि आता ट्रेनचं आता झालंय. पर पर्सन 250. लहान मुलांना हाईटनुसार चार्जेस आहे तिकडे. वरनं मस्त व्ह्यू दिसतोय. तिकडे तलाव पण आहे, ग्राउंड आहे, गाडी पार्किंग तिकडे खाली आहे. आता किती वाजले? 7:17, 7:05, 7:10पर्यंत आम्ही पोचलो. दर्शन वगैरे झालं आमचं छान. आता मस्त व्ह्यू दिसतो इथनं. सगळेजण बसले जातो थोडा वेळ. वरती पण जायचं आहे. आतमध्ये फोटो काढणं अलाव नाही आहे म्हणून काढला नाही.
आता आम्ही एकदम वरच्या फ्लोअरला निघालो. तिकडे छोटी छोटी मंदिरं आहेत आणि बरंच काही आहे बघण्यासारखं. वरून अगदीच अजूनच भारी व्ह्यू दिसतोय. मी तुम्हाला थोड्या वेळात दाखवते. इथे काही प्राणीसुद्धा आहेत. तर
पोपट एवढा मोठा बांधून ठेवलेत.
नाही का, कसं पकडले ते.
पकडलंय. बाई घाबरली.
माझी ग्रेशू खूप एन्जॉय केली प्राणी वगैरे बघून, खूप जास्त पक्षी वगैरे बघून. तर भारी वाटलं खरं तर. आणि एकदम वरून आता मी तुम्हाला व्ह्यू दाखवतो. इतका भारी वाटतो ना, असं वाटतं बघतच राहावं. खूप भारी वाटतं. हे मी तुम्हाला खालच्या ह्याच्यामधून पण दाखवलं होतं, जिथं मंदिर आहे तिथून. आणि इथे आता ट्रेन येते वरती. तर हा व्ह्यू एकदम टॉपवरून मी दाखवते तुम्हाला. खूप भारी वाटते. आजूबाजूचा परिसर, बिल्डिंग्स मोठ्या मोठ्या, खूप छान वाटते हे सगळं बघायला. मस्त वाटलं, खूप फ्रेश वाटलं आम्हाला सगळ्यांनाच. आणि इथं ही जी मी म्हणत होती छोटी छोटी मंदिर आहेत, तर ही आहेत.
तूच जास्त दमलास नाही, तूच जास्त दमलास, तूच बसायलास होता.
आत्ता बसलो मी तर चालीस पर्यंत.
ये इकडं, तू हरवशील इकडे.
दर्शन घेतलं, थोडा वेळ आम्ही बसलो, छान गप्पा मारल्या सगळ्यांनी बसून. तिथं प्रसाद पण घेतला आहे, ते प्रसादाचं पण स्टॉल होता, तर प्रसाद वगैरे घेतला. आणि इथं शिक्के पण चिकटवायचा आहे.
उतरायला पण चढावं लागणार आता.
अरे तुम लोग चढ़ गए थे ऊपर तक.
क्यों आए फिर नीचे?
वो भाभी बोल रही है कि मामा.
साईडला.
आम्ही इकडं आलोच नाही, आम्ही तिकडंच होतो. हे पहिला दिसत नव्हतं, आता हे वरती बांधल्यापासून हे सगळं दिसायलंय बघ.
पडशील ना तू.
गाभारा. आता जाऊन आलो आपण, खाली उतरायचं आता. चला, 7:45 झाले, आता आम्ही रिटर्न चाललो आहे. बाप्पा खाली गेले, आम्ही तिघी पाठीमागे आहे. ग्रेशुतेन चाललेत आता पुढे.
लग्नाची ॲनिव्हर्सरी छान सेलिब्रेट झाली. आम्ही रात्रीच 12 वाजता केक वगैरे कट केला, कारण सकाळी आम्हाला जीवदानीला यायचं होतं म्हणून. आणि संध्याकाळी आमचं रिझर्वेशन होतं, रिटर्न यायचं होतं आम्हाला. ग्रेशूचे पप्पा आम्हाला घ्यायसाठी गेलेले, तसंच ॲनिव्हर्सरी पण सोबत करायची म्हणून, कारण त्यांना सुट्टी नव्हती म्हणून लगेच निघालो. मी आणि ग्रेशू 10 दिवस अगोदर आलो होतो. 10 दिवस मस्त आम्ही राहिलो, एन्जॉय केलो. त्याच्यानंतर मग ते आम्हाला घ्यायला येणार होते, पण ॲनिव्हर्सरीचा दिवस बघून आले आणि ग्रेशूचं स्कूल पण चालू होणार होतं.
हे पिशव्या का लावले तर इकडे बांधले? खरं असं घाण करायचं नाही ना सगळं. प्लास्टिक पिशव्या बांधून बांधून सगळं कचरा बघा केवढा केलेत. चुकीचं आहे खरं. पहिला असं काय नव्हतं खरं, हे आता आताच लय.
आजच आम्हाला संध्याकाळी निघायचं आहे, आमचं रिझर्वेशन आहे.
पप्पा, ग्रेशूचे पप्पा आणि ग्रेशू गेले बाईकने. रणजित गेला इकडनं जॉबवर डायरेक्ट. आम्ही आता तिघीजणी जाणार ट्रेननी. ट्रेनला आता गर्दी असेल, बघू बस मिळाली तर बसने जाईन, नाहीतर मग ट्रेननी. बघू पुढचा प्रवास कसा कसा. आता तर इथून रिक्षा पकडावी लागणार. 8:30 वाजलेत, 8:36 झाले.